नमस्कार मित्रांनो, kolhapur जिल्ह्यातील kurundwad दक्षिण भारतातील एकमेव असे कृष्णप्रयाग तीर्थाचा हा पुण्यप्रदेश म्हणजेच प्रतिस्वर्ग असून नद्यांच्या समृद्ध अशा जाळ्यांमुळे आशिया खंडात सतत हिरवागार असणारा तसेच फळाफुलांनी, वृक्षवेलींनी, जलांनी युक्त असा आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये अनेक पुरातन अशा प्राचीन विहिरी किंवा बारव आहेत. त्यातीलच एक सुंदर आणि प्राचीन बारव kurundwad या ऐतिहासिक शहरामध्ये सुद्धा आहे. चला त्याबद्दल आपण आज माहिती करून घेऊया.
नमस्कार, आता मी जे उभा आहे हा संस्थानकालीन पटवर्धन सरकारांचा नवबाग मळा म्हणून हा प्रसिद्ध मळा आहे. या ठिकाणी हा पूर्वीच्या काळात निसर्गरम्य असा परिसर होता. या ठिकाणी आता आजूबाजूला वाडे वस्त्या झालेल्या आहेत आणि पूर्वीच्या काळात अत्यंत रमणीय असं सुंदर आणि सौंदर्यानं नटलेला असा हा नवबाग मळा होता. या बाजूलाच मी हात दाखवतो, या बाजूला एक संस्थानकालीन पटवर्धन सरकारांची एक Vihir आहे. अत्यंत देखणी, सुबक आणि आकर्षक अशी Vihir आहे. सध्याच्या काळात अशा विहिरी आता होणं शक्य नाही, अशी ही संस्थानकालीन Vihir आहे. आपण आता प्रत्यक्ष त्या विहिरीकडे जाऊया. हीच ती kurundwad शहराचे पूर्वीचे संस्थानकालीन सरकार पटवर्धन सरकार यांचा नवबाग मळ्यातील ही अत्यंत सुबक अशी चौकोनी Vihir आहे. ह्या बाजूला बघ, आता मी बोट करून दाखवतोय, या विरुद्ध अशा पायऱ्या आहेत. अशा इकडून आल्यानंतर परत अशा या बाजूला पण पायऱ्या गेलेल्या आहेत. आता पाणी वाढलेलं आहे, त्यामुळे या विहिरीतल्या खालची कमान आपल्याला दिसत नाही. अशा या पायऱ्या असून या पायऱ्याच्या खाली असं मध्यभागी जवळ खोल, अत्यंत खोल अशी Vihir आहे. या विहिरीमध्ये खालच्या बाजूला आणखीन एक असं चौकोनी एक कपडे बदलण्यासाठी किंवा या सुंदर आणि सुबक असं आकर्षक पायऱ्या आहेत. या जे दिसतं आपल्याला चार जे बाजूला दिसतात या चारी बाजूला वर इथं मोठ पूर्वीच्या काळी बैला लावून मोठेने पाणी ओढत होतं. त्याच मोठेच्या याच्या बाजूला आज देखील अस्तित्व त्याचं ठेवलेलं आहे. आता विद्युतीकरण झाल्यामुळं विद्युत मोटरने पाणी उपसा होतो, पण पूर्वीच्या काळी या ठिकाणी 4-4 8-8 बैल असे लावून या ठिकाणचं पाणी ओढून या मळ्याला पाणी पुरवठा केला जातो. आणखीन एक या विहिरीचं वैशिष्ट्य आहे. या विहिरीमध्ये अत्यंत सुंबरासारख्या अनेक चित्रपटांचं या विहिरीमध्ये चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे. अशी ही शहराच्या वैभवात आज देखील चांगल्या सुस्थितीत ही Vihir आहे. आपण पाहत आहोत तशाच पायऱ्या खाली अशा या पद्धतीनं आकार आलेल्या आहेत. तिथून या इथंपर्यंत आलेल्या आहेत. जवळजवळ हे 25 फूट आहे. या 25 फूट पायऱ्या एकमेकाला पायऱ्या आहेत संलग्न. त्याचबरोबर अशाच पद्धतीनं पायऱ्या याच पायऱ्या खालीपर्यंत गेलेल्या आहेत. त्याला असं पटांगण आहे आणि अत्यंत पोहण्यासाठी पूर्वी पटवर्धन सरकारांचं देखील सगळे जे लोक होते, अत्यंत बाहेरून आलेले लोक देखील या ठिकाणी पोहण्याचा मनसोक्त आनंद घेते. अशी ही इतिहासकालीन Vihir आहे.
तर मित्रांनो, तुकाराम पवार साहेब यांनी आपल्याला ही सुंदर अशी पटवर्धन जे आपले राजे होते, या ठिकाणचे सरकार होते, त्यांच्या जे नवबाग मळा आहे त्या ठिकाणी असलेली ही सुंदर अशी अत्यंत प्राचीन बारव किंवा Vihir आपल्याला दाखवली. या ठिकाणी भरपूर पाणी भरलं असल्यामुळे आपण खालचा भाग तर आता खालच्या ज्या कमानी आहेत त्या दिसत नाही आहे, पण तुम्हाला या मागच्या कमानी बघून अंदाज आला असेल की ही Vihir किती सुंदर आहे आणि या विहिरीचं काय महत्त्व असेल त्या काळी. खालच्या पायऱ्या वगैरे सगळ्या आता पाण्यात गेल्या आहेत, थोड्याफार हिरवं हिरवं पाणी आहे, पण तरी खालच्या थोड्याफार पायऱ्या दिसतात, कदाचित त्या कॅमेऱ्यात नसेल आल्या. पण तुम्ही जर कधी कुरुंदवाडला आलात तर तुम्ही या ठिकाणी ही Vihir बघायला येऊ शकता. आणि आपलं जे इतिहासकालीन हे कुरुंदवाड गाव आहे हे किती वैभव संपन्न होतं आणि इथला वैभव या विहिरीसारखे इथले बंगले, इथले वाडे, इथले घाट आणि इथले लोकं हे सगळं बघून कळतं. म्हणजे इथे आल्यावर ना मला असं वाटत नाही आहे की मी कुठल्या दुसऱ्या गावी आहे किंवा मला म्हणजे मी कुठेतरी दुसरीकडे आहे. अगदी माझ्या म्हणजे यांच्यातलाच मी झालो आहे आणि यांनी मला त्यांच्यातलं करून घेतलं आहे. तर खरोखर तुकाराम सर, मी आपले खूप खूप आभारी आहे आमच्या चॅनलतर्फे, आमच्या व्ह्युअर्सतर्फे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अनोखा देशवर आपले असेच नवनवीन व्हिडिओ होत राहतील. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.